मित्रांनो, आजकाल कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही हे कोणालाही कळत नाही, कारण सगळेच लोक गोड गोड बोलून गळा कापतायत. तर मॅट्रोमनीच्या बाबतीत आता एक कॉल आला होता. तो मुलगा आहे, शेतकरी मुलगा आहे आणि हॉटेलमध्ये वेटरचं काम करतो आहे. तर तो आहे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमधला आणि मराठा समाजाचा आहे. तर त्याचं मत कसं आहे की ॲक्च्युअल कसं, तो म्हणतो काय कोणाला मी आता पैसे देणार नाही, मी पैसे देऊन देऊन थकलो आहे, आता कोणाला पैसे देणार नाही मी, असं तो बोलला. मित्रांनो, आम्ही जे काम करतो म्हणजे आम्ही जाहिरात स्वरूपात काम करतो आहे, म्हणजे आम्ही लग्न जमवत नाही सगळ्यात महत्त्वाचं, तर आम्ही जाहिरात देतो आहे आणि ते यूट्यूबची जाहिरात सगळीकडे पोहोचते आणि त्यासाठी आम्ही फक्त फार किरकोळ पैसे आकारतो आहे. तर हे मी त्याला सांगितलं, म्हणजे त्याचा कॉल आला त्यावेळी सांगितलं, तर त्याने मला काय सांगितलं की आम्ही बऱ्यापैकी फसलो आहे, त्याला खूप ठिकाणी लुटलं गेलं, बऱ्यापैकी तो फसला आहे आणि तुम्हाला माहिती असेल असे लोकं खूप फसलेले आहेत, पण त्याचा माझ्यावर पण विश्वास नाही. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं की कुठेतरी तुम्हाला विश्वास ठेवावाच लागणार, असं काही नाही मी माझी जाहिरात करतो आहे असं नाही, मला माझी जाहिरात करायचीच आहे, मला कामं येतच आहेत, असं काही इश्यू नाही आहे. फक्त विषय कसा आहे तुम्हाला सांगतो, कुठे आता समजा मी नाही आहे इथे समजा, तर तुम्ही दुसरीकडे कुठेतरी जाणारच आहात, कुठेतरी जाणार, पण फक्त एवढंच की आजकाल जर तुम्ही कुठे गेला नाही तर तुमचं लग्न जुळला जुळणारच नाही, कुठेतरी शोधावंच लागणार आहे, कुठल्या तरी विवाह केंद्रात शोधावंच लागणार. मग कुठे जायचं हे तुम्ही ठरवू शकता, कुठेही जा तुम्ही. पण झालं काय, या मित्राचं काय झालं की मी नावं कोणाची घेत नाही किंवा काय नाही, या मित्रांनी सांगितलं त्यावेळी मी रेकॉर्डिंग केलं नव्हतं, रेकॉर्डिंग करायला हवं होतं, मग तुम्हाला कळलं असतं. तर त्या मुलाने म्हणजे त्या मुलाने बऱ्यापैकी सगळीकडे पैसे दिलेत, म्हणतो पाच सहा ठिकाणी दिले, एका एका दोन ठिकाणी नाही, पाच सहा ठिकाणी दिले बोलला, आणि पंधरा हजार पण दिले. गाडीने फिरला त्यांच्या, आणि गाडीने त्याला फिरवलं आणि सगळीकडे कुठे कुठे फिरवलं आणि कुठल्या कुठल्या मुली दाखवल्या आणि सगळ्या जणी तयार होत्या, पण त्याला ती मुलगी आवडली नाही असं काय सांगत होता. आणि एक आवडली त्याच्यातली, पण त्याने ते नंतर मग पुन्हा पैसे मागितले असं काहीतरी बोलला तो. तर ते त्याच्या तोंडून ऐकायला मिळालं असतं तर बरं होतं हे, कारण मी असं सांगणं म्हणजे तुम्हाला ते लक्षात येणार नाही मी सांगून. पण अशा ठिक अशा काही मॅट्रोमनी आहेत, म्हणजे विवाह केंद्र म्हण म्हणता येणार नाही त्याला, ते फिरतं विवाह केंद्र असतं. तर ते लोकं काय करतात की तुम्हाला कुठेतरी मुलगी आहे म्हणून सांगतात आणि कुठेतरी गाडीने घेऊन जातात, फिरव फिरव फिरवतात आणि तुम्हाला कुठल्या कुठल्या मुली दाखवतात, काहीतरी फालतू मुली असं काहीतरी दाखवतात ते थातुरमातूर, आणि तुम्हाला तुमच्याकडून पैसे मिळवायचा हेतू असतो त्यांचा. ते आणि जर फायनलच होत असेल तर कुठेतरी लग्न लावतात गुपचूपपणे आणि ती मुलगी मग पळून जाते. तिला सांगितलेलंच असतं तू पळून जा म्हणून. अशा काही घटना आहेत, तर भरपूर घटना घडतात अशा. तर त्यापैकीच या मुलाचं होणार होतं, तो म्हणजे कुठे कुठे फसला आहे. त्याशिवाय अजून काही ठिकाणी त्याने पेमेंट पण असं छोटं मोठं दिलं ते सांगत होता. तर आता तो पुन्हा पेमेंट असं देणार नाही कोणाला असं तो बोलतो आहे. आता एक विचार करा, जर नाही पेमेंट कुठे केलं तर त्याचं जुळणं पण कठीण आहे. मला थोडी दया आली म्हणून मी त्याचा हा व्हिडिओ बनवतो आहे, परंतु मी त्याचा फोन नंबर नाही शो केला आणि मी त्याचं काम पण घेतलेलं नाही आहे. मला काही गरज नाही तेवढी, कारण मी हे बघा, मी सगळ्यांचं जन जनसेवा करत राहिलो तर माझी सेवा कोण करणार आहे? मी काय सगळ्या सामाजिक काम करत बसलो तर माझं आयुष्य बरबाद जाणार त्याच्यामध्ये, माझं काम वाढणार त्याच्यामध्ये. सगळंच का सामाजिक नाही करत मी, जेवढं केलं आहे तेवढं बस आहे. आता मित्रांनो तुम्हाला सांगतो, मी जे मेळावे घेत होतो तिथे पण मी खूप पैसा वाया घालवला. मी स्वतःचा पैसा लावून मी हॉल घेत होतो कुठे भाड्याने किंवा काय, आणि मग तिथे लोकं त्यावेळी यायची, जो पूर्वी यायची खूप गर्दी करायची आणि लग्न पण जुळत होती, पण नंतर नंतर यायची बंद झाली. काय बंद झाली? कारण मुली येत नाहीत. आता मुली काय येत नाहीत? तर असे लोकं असतात की ते कुठेतरी चुकीचं कामं करत असतात आणि मुलींचा त्यांच्यावर विश्वास नाही, त्यांच्यावर नाही म्हणजे माझ्यावर पण नाही, त्यामुळे ते मुली येत यायचे बंद झाल्या. आणि त्याच्यामुळे कसं काय झालं की मुली मिळेन असं झाल्या आणि त्याच्यामुळे मुलं कंटाळायला लागली, आणि म्हणून यावेळेला उपस्थिती मुलींची पण नसते आणि मुलं पण यायला कंटाळतात. कारण काय? कारण त्यांच्याकडून फक्त पैसे घेतले जातात पण ते कामं होत नाहीत असं. तर तो पण कुठे कुठे फिरला मेळाव्याला पण, त्याशिवाय त्याने कुठे कुठे पैसे पण भरले आणि त्याशिवाय त्याला असं एकाने फिरवलंसुद्धा कुठे कुठे, असं तो सांगत होता. तर तो निराश आहे. मग मी त्याला खूप सांगितलं की बाबा निराश होऊ नको, होणार तुझं काम, म्हटलं कुठे ना कुठे होणार तुझं काम, निराश पूर्ण होऊ नकोस. कारण कसं, स जर एक विचार करा, जर तुम्ही निराश असाल तर तुम्हाला लुटणारे खूप असणार, समजलं ना? तर त्याच्यामुळे निराश होऊ नका, पॉझिटिव्ह राहा इतकंच म्हणतो आहे. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, मी जे काम करतो आहे ते काय करतो आहे, मी लग्न जुळवत नाही, हे पुन्हा सांगतो आहे मी तुम्हाला, मी लग्न जुळवत नाही. मग लग्न जुळतं कसं? मी यूट्यूबला जाहिरात देतो आहे. आता यूट्यूब हा असा माध्यम आहे की लोक प्रत्येक मोबाईलमध्ये यूट्यूब आहे आणि गरीब श्रीमंत लोक यूट्यूब बघत आहेत. गरीबसुद्धा बघतात, श्रीमंतसुद्धा बघतात. अतिशय गरीब लोकांकडे पण मोबाईल आहे आणि त्यांच्याकडे यूट्यूब आहे. मग त्यामुळे मी यूट्यूबला जाहिराती देतो आहे. आता यूट्यूबला जाहिराती देणं म्हणजे सोपं गोष्ट नाही आहे. माझे सबस्क्रायबर आहेत तेवढे, मला मला बऱ्यापैकी लोकं बघत असतात, प्रचंड लोकं बघत आहेत, कारण मी पूर्वीपासून काम केलेलं आहे ह्या क्षेत्रात.
मी खूप पूर्वीपासून काम केलं, म्हणजे वीस बावीस वर्ष झाली, म्हणजे आतापर्यंत मी विवाह केंद्राचं काम करतो आहे. आणि नंतर मी ते बंद केलं. बंद काय केलं, कारण लोकं कमी यायला लागली, लोकांचा विश्वास तुटत गेला आणि म्हणून मी कामं बंद केली घ्यायची. आणि तेव्हा घेत होतो, आता नाही घेऊ शकत. कारण काय, आता जरी घ्यायचं म्हटलं आणि समोरच्याने पैसे द्यायचं जरी म्हटलं तरी मी कोणावर विश्वास ठेवणार नाही, कारण आजकाल फ्रॉड भरपूर होत आहेत. जर कुठली कुठली मुलगी पळून गेली तर दोष मला भेटणार, मुलाने काहीतरी छळलं मुलीला, कोर्टापर्यंत प्रकरण गेलं तर मलासुद्धा कोर्टात जावं लागणार. मग एवढं सगळं करण्यापेक्षा त्यापेक्षा मी हे मार्ग शोधून काढला की यूट्यूबमार्फत लग्न जुळू शकतात आणि ते बेस्ट ऑप्शन आहे. मी वेबसाईट बनवली होती, वेबसाईटसुद्धा फुकट ठेवली होती, टोटल फुकट होती. आणि त्याच वेळेला म्हणजे काही महिन्यांनी मी यूट्यूब चालू केलं. यूट्यूब चालू केलं तर यूट्यूबवरती लोकं जायला लागलीत, कारण काय, यूट्यूबला डायरेक्ट फोन नंबर शो करतो आहे मी, त्याच्यामुळे मुली यूट्यूबला बघतायत, मग वेबसाईटवर कशाला जातील मुली. आणि म्हणून मी वेबसाईट आता बंद करतो आहे. ती वेबसाईट टोटली फुकट होती, तिथे मला काही खर्च लागत नव्हता, म्हणजे खर्च मला लागत होता, फक्त मी तिथे कष्ट करत नव्हतो तिथे, कारण काय, फुकट ठेवली होती. फुकट ठेवल्यामुळे मला इन्कम नाही, मग तिथे मी लक्ष देत नव्हतो. आता लक्ष नाही दिलं तर तिथे फ्रॉड होऊ शकतात, मग म्हणून मी आताच बंद करून टाकली वेबसाईट. कळलं ना? वेबसाईटला प्रचंड खर्च केला आहे साहेब, सगळ्यांनी लक्षात घ्या, वेबसाईट कोणीही बनवत नाही. एखाद्या इंजिनियरचीसुद्धा वेबसाईट नसते, डॉक्टरचीसुद्धा वेबसाईट नसते, फार मोठा कोणतरी असेल तर त्याची वेबसाईट असते. कळलं ना? त्याचं कारण काय, वेबसाईट बनवणं सोपी गोष्ट नाही. बनवू बनवू कोणी पण शकतं, पण त्याची जाहिरात करणं खूप कठीण आहे. जाहिरातीला प्रचंड पैसा लागतो, प्रचंड, अतिशय प्रचंड. हे लक्षात घ्या. बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. बरेच मोठे मोठे स्मार्ट लोकं काय म्हणतात की हां वेबसाईट सोपं आहे, फार जास्त पैसे नाही लागत असं, तर तसं नाही आहे ते. मी कोणाचं नाव घेत नाही, पण वेबसाईट मित्रांनो साधारण पंधरा वीस हजाराला पण भेटते आणि पाच दहा लाखापर्यंत पण भेटते वेबसाईट. आता कुठली घ्यायची, कुठलं काय करायचं हे तुम्ही ठरवा. मॅट्रोमनीची वेबसाईट म्हटल्यानंतर जरा सुरक्षित असायला पाहिजे, हे झालं. आणि त्याशिवाय वेबसाईटची जाहिरात केलीच पाहिजे. वेबसाईटची जाहिरात नाही केली तर काय होणार, ती वेबसाईट कोण बघणार पण नाही, तिकडे कोणाला कळणार आहे की वेबसाईट अशी अशी आहे, कळणार नाही. वेबसाईटची जाहिरात करावीच लागते, कळलं ना? मग हे लक्षात घ्या. बऱ्याच लोकांचं गैरसमज आहे की त्यांना वाटतं की ॲटोमॅटिक स्थळं भेटतील, तसं नसतं. आता माझं बघून कितीतरी लोकांनी यूट्यूब पण चालू केलं असणार, त्यांना वाटलं असणार की बाबा हां हे बरं आहे, डायरेक्ट पैसा मिळणार, डायरेक्ट लोकं येणार. असं नाही आहे. माझी ओळख आहे तेवढी. आज मी एवढे वर्ष मी जी मेहनत केली, माझ्या व्हॉट्सअपला एकोणीस हजार लोकं व्हॉट्सअपला होते त्यावेळी. आता मी नंबर सेव्ह पण करत नाही. आता लाखो नंबर न सेव्ह केलेले दिसतील तुम्हाला व्हॉट्सअपला.
कितीतरी नंबर मी सेव्हच नाही केले, करणार पण नाही आहे, कारण गरज पण नाही आहे त्याची. कारण वायफळ कॉल पण येत आहेत मला, संपूर्ण महाराष्ट्र बघतं आहे, गुजरातपर्यंत मी पोचलो आहे, त्याशिवाय गोव्यातील लोकं बघतात, कर्नाटकमधील बघत आहेत लोकं, त्याशिवाय बाहेरच्या देशातील लोकं बघत आहेत. मला बाहेरच्या देशातून बरेच कॉल आलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ काय की आज नंबर सेव्ह करून हैराण होईल मी, एवढे नंबर आहेत, प्रचंड नंबर आहेत, बऱ्यापैकी लोकं बघतायत मला. कारण काय, तर प्रामाणिकपणा, मी जे काम केलं, मी स्वतः बोलत नाही, लोकं कमेंटमधून सांगतायत बघा, माझं जे काम आहे ते लोकांना आवडतं आहे आणि म्हणून ते लोकं एका एकमेकांना ते सांगत असतात, एकमेकांना शेअर करतात मी काय करतो आहे ते, समजलं ना. तर हे काम करणं सोपी गोष्ट नाही आहे. तुम्ही म्हणाल की आत्ता लगेच आपण चॅनल काढूया आणि असं करूया, तर तसं नाही होत. त्याला विश्वास संपादन करायला खूप काही गमवावं लागतं आणि ते मी गमवलेलं आहे. आता मला काही करायची गरज नाही, आता मी खूप पुढे पोचलो आहे, समजलं ना. तुम्ही या गोष्टी आहेत लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो कोण हा मित्र जो बोलत होता की माझा विश्वास नाही कोणावर, तर मित्रा एवढंच सांगतो तुला की हे लक्षात ठेव, मी लग्न जमवत नाही, पण तुझं जर तू विश्वास माझ्यावर ठेवलास तर तुझं लग्न ॲटोमॅटिक जमणार, मी जुळवणार नाही, ॲटोमॅटिक जमणार. कसं जमणार? कारण तू जाहिरात माझ्याजवळ देणार, ती जाहिरात मी यूट्यूबला अपलोड करणार, यूट्यूबला अपलोड केल्यानंतर त्याच्यावर तुझा नंबर असणार. एक विचार कर, जर तुला दहा हजार मुलींनी बघितलं किंवा वीस हजार मुलींनी बघितलं, त्याच्यातले दहा वीस कॉल आले, काय वाईट आहे रे, काय वाईट आहे? कॉल तुला येत आहेत हे महत्त्वाचं आहे आणि समोरून कॉल येत आहेत. बाकीच्या ठिकाणी तू जेव्हा जातोस त्यावेळी विचार कर मित्रा की आत्तापर्यंत तू भटकलायस, ते वायफळ भटकलायस, कळलं ना? कारण काय? कारण तू फक्त पत्रकं वाटत गेलास, पैसे दिले आणि पत्रकं वाटलीस, त्याने ती पत्रकं फाईलला लावून ठेवली, ती कोणाला दाखवलंच नाही. कोणाला जर दाखवलं नाही तर लग्न होणार कुठून? कळलं ना? तर ते लक्षात घे, तुझ्या लक्षात येत नाही म्हणून मी चार चौघात बोलतो आहे हे सगळं. काय बऱ्याच लोकांच्या लक्षात येत नाही आणि म्हणून मी हे चार चौघात बोलतो आहे. कशाला बोलतो आहे? कारण हेच एक माध्यम आहे जे हमखास आहे, हमखास लग्न जुळेल, कळलं ना? आणि मित्रांनो, फोटोमध्ये माझा पाठीमागे फोटो दिसतोय बघा, म्हणजे जो डिस्प्लेला फोटो दिसतोय तो पाठीमागे ब्ल्यू कलरचा फोटो आहे, तो माझा आहे. मी अमोल गावडे बोलतो आहे आणि कादंबरी गावडे ही माझी वाईफ आहे, माझी मिसेस. आता तिला मी फोकसमध्ये आणतो आहे, कारण काय, पुढे तीसुद्धा असणार आहे, तुम्ही तिला ओळखत नाही आहेत आणि म्हणून मी तिला फोकसमध्ये आणतो आहे. का? कारण मला आता प्रचंड कॉल येत आहेत आणि कॉल हँडल करणं शक्य नाही.
ती जॉबला होती, तिचं जॉब मी सो बंद करतो आहे आता आणि मला हेच काम करावं लागणार आहे. प्रचंड कॉल असतात, प्रचंड हँडल करणं शक्य होत नाही आणि माणसं मी ठेवू शकत नाही, कारण एवढं परवडणार नाही आहे, समजलं ना. आणि लोकं काम करणार पण नाही, इतके कॉल आहेत, भयंकर कॉल येतात. तर त्यामुळे कसं सगळं हँडल करणं शक्य नाही, म्हणून घरातील व्यक्ती पाहिजे आणि म्हणून ती पण मला मदत करणार आहे. तर एवढं लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही फोन करता त्यावेळी तिने जर उचलला तर लक्षात घ्या ती माझी बायको आहे. तिला नाव विचारायचं, ती सांगेल तुम्हाला, तिचं नाव कादंबरी आहे, हे लक्षात घ्या. आणि ज्यांना विश्वास आहे त्यानेच फक्त पुढे या, ओढाताण करून कुणालाही पैसे भरू नका, समजलं काय. आता माझी फी तीन हजार रुपये आहे, एवढं लक्षात घ्या. कारण कसं आता मला भरपूर कॉल येत आहेत आणि मला ते शक्य नाही. आणि इतर जाहिरातीसुद्धा मी घेतो आहे, त्याचा रेट खूप मोठा आहे, हे लक्षात घ्या. मी रेट सांगत नाही इथे. ज्या मोठ्या मोठ्या जाहिराती दुसऱ्या घेतो आहे ना मॅट्रोमनी सोडून, त्याचा रेट भरपूर आहे आणि त्या जाहिरातीसुद्धा मी घेणार आहे आता. कारण काय, कुठेतरी मला कष्ट केलेच पाहिजेत आणि म्हणून मी त्या जाहिराती घेतो आहे. नाही तुम्ही म्हणाल पैसा कमवतो आहे, अरे पैसा मला कमवायचाच आहे, तुम्ही कमवताय की. त्यामुळे कसं फक्त एवढंच की लोकांना लुटून पैसा मला कमवायचा नाही, हेही सांगतो. सगळ्यांची कामं होणार आहेत, सगळ्यांचं लग्न होणार आहेत, काही टेन्शन नाही आहे, कुठे रडायची गरज नाही आहे. ब एका एका मुलाची आई रडत होती की लग्न जुळत नाही, काय करूया, असं तसं कंटाळले मी, असं तसं खूप काही काय सांगत होती. पण रडायची पण गरज नाही, सगळ्यांची लग्न होणार आहेत, समजलं ना. फक्त एक जाहिरात सोडून ठेवा, एक किरकोळ एकदाच खर्च आहे, एकदा इन्व्हेस्टमेंट करतो आपण ना तसं पकडा. एक जाहिरात फक्त देऊन ठेवा आणि ॲटोमॅटिक तुमचं लग्न जमणार. थोडं कोणाला वेळ लागेल, कोणाचं लवकर होईल, कळलं ना. त्यामुळे कसं प्रत्येकाचं लग्न होणार आहे ते, हे लक्षात घ्या. आणि निराश प्लीज निराश होऊ नका. मला खूप वाईट वाटतं. हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू हाच होता. तो मुलगा इतका निराश होता की खूप वाईट वाटलं मला. अरे का निराश होतोय? अरे जीवनात आपण आलो, हातपाय हलवतोय ना, आणि काय पाहिजे? उपाशी तर राहत नाही, हे लक्षात घ्या. आणि तसं तुम्ही वागा, ते आचरणात आणा. मला कळतं त्याची परिस्थिती नाही तितकी, तो जेमतेम पैसा कमवतोय, काहीतरी वार्षिक दोन लाख रुपये त्याची कमाई आहे, वार्षिक दोन लाख म्हणजे महिन्याला जेमतेम पैसे कमवतोय. त्याची शेती पण आहे, बागायत पण आहे, काजूची बाग आहे काहीतरी त्याची. तर एक विचार करा की तो हा मुलगा आहे तो जेमतेम आहे, जेमतेम असला तरी त्याचा तो पोट भरतोय ना, सुखी तर आहे ना. एखादी मुलगी त्याच्या घरी गेली तर सुखाने नांदू शकते, कारण काय, त्याला घमेंड नसणार, तो कोणाच्या पोळीच्या वाटेला नसणार, पगार कमी असल्यामुळे कसं तो काटकसर करणार, संसार बनवणार आपला, कळलं ना. हे बऱ्याच मुलींना कळतं आहे.
समजलं ना? तर त्याच्यामुळे मी अशी पण लग्न जमवली की चांगल्या चांगल्या मुली गरीब मुलांनी म्हणजे त्यां मुलांशी लग्न केलेली आहेत त्यांनी, गरीब मुलांशी. समजलं ना? असं काही नाही, प्रत्येक मुलीला पैसा पाहिजे असं नाही आहे, सुख पण पाहिजे असतं. नाही तर अतिशय पैसेवाले लोक हुंड्यासाठी छळत असतात, खून करतात, बघितलं ना, घटना घडत आहेत आजूबाजूला. सगळंच मी पुन्हा पुन्हा सांगणं बरं नाही वाटत, पण भयानक घटना घडत आहेत. किंवा पैसा भरपूर झाला मग पोरी फिरवत आहेत, बायको आहे घरात पण पोरी फिरवत आहेत बा, कळलं ना? मग असे पण प्रकार आहेत. मग पैसा अति पण उपयोग नाही, सुख सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मुलींनो तुम्हीसुद्धा लक्ष द्या इथे. गरीब आहे म्हणजे असं नाही की तो सु आपल्याला सुखी ठेवणार नाही, तो जगतोय ना व्यवस्थित, म्हणजे आपण पण जगू शकतो तिथे, हे लक्षात घ्या. आणि मी आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा मुलगा एवढा थकला आहे, तो तो आहे मराठा समाजाचा आहे आणि तो काय म्हणतो आहे की त्याला कुठलाही समाज चालेल. आणि इतकंच नाही, तो म्हणतो हँडिकॅप पण मुलगी चालेल. कळलं ना? या मुलाला हँडिकॅप मुलगीसुद्धा चालते असं तो बोलला. म्हणजे एव एवढे ॲडजस्ट करायला तयार आहे. तो कंटाळला आहे. तो सांगतो का मी खूप कंटाळलो, मी अक्षरशः फिरून फिरून दमलो आणि मला कोणी मदत केली नाही म्हणतो. आणि त्याचा माझ्यावर पण विश्वास नाही आहे. कळलं ना? हे मुद्दा मी सांगितलं, कशासाठी सांगितलं, सगळ्यांजवळ सांगतो मी, सगळ्यांच्या समोर सांगतो मी, का तुम्हाला पण कळू दे काय वस्तुस्थिती निर्माण झाली आहे. आता पुढे लग्न जमणं कठीण आहे, लग्न जमणारच नाही आहेत कोणाची. कळलं? मग आता धडपड करायला सुरुवात करा. आता बघा, कोरोना जेव्हा संपला त्याच्यानंतर जी परिस्थिती वाईट आली ती भयानक आहे. त्याच्या कोरोनाच्या अगोदर बघा, कोरोनाच्या अगोदर लग्न जमत होती, मग त्याच्यानंतर किती वेळ गेला आहे, हल्ली तर कोरोना संपला आहे. फक्त काही वर्षात एवढी वाट लागली आहे आणि काही वर्षांनी लग्न कुणाचीच जमणार नाही आहेत. कोण तो असू देत, मोठा माणूस असू देत, लग्नच जमणार नाही. कारण लोक लग्नच करणार नाहीत पुढे पुढे. मुली पण लग्न करणार नाहीत आणि मुलं पण लग्न करणार नाहीत, कारण जबाबदारी नको आहे. समजलं ना? तर त्याच्यामुळे लोक फक्त आणि फक्त पैसा आणि क्षणिक सुखाच्या मागे लागणार, फक्त क्षणिक सुख, संसार कोणच करणार नाही. समजलं ना? आणि बरेच बघा इतर यूट्यूबवरती पण काही लोक भाकीत करतायत की अर्धी लोकसंख्या कमी होणार. अर्धी नाही, संपूर्ण मनुष्य जातच नष्ट होणार आहे. कळलं ना? हा माझा अंदाज आहे. हळूहळू हळूहळू मनुष्य जातच नष्ट होऊन होऊन बसणार बघा. त्याचं कारण काय? लग्नच नाही केलं तर वंशच कुठून वाढणार? नाही वाढणार. मग हे लक्षात घ्या. त्यामुळे खूप परिस्थिती वाईट निर्माण होते. ही प्रगती नाही आहे, ही अधोगती आहे. त्यामुळे लक्ष द्या तुम्ही, वेळीत सगळ्यांनी लग्न करून टाका. जे वयस्कर झाले त्यांच्यासाठी सुद्धा चान्स आहे, कारण आज कितीतरी अशी लोकं आहेत की वयोवृद्ध झाली आहेत, लग्न न करता तशीच राहिली आहेत, तीसुद्धा विचार करतायत आता लग्न कुठेतरी आपल्याला बघायचं आहे जोडीदार.
म्हातारपणात कोणतरी पाहिजे सोबत, समजलं ना? तर त्या लोकांनी पण ट्राय करू शकता. त्याशिवाय इतर जे कोण तरुण व वर्ग आहेत जे निराश झाले आहेत ते सुद्धा ट्राय करू शकतात, असं काही नाही आहे. पण प्रत्येकाने लग्न करा, लवकर करा, वेळ जाण्या अगोदर लग्न करून टाका. जर पटलं कोणाला तर शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण खूप वाईट परिस्थिती याच्यापेक्षा येणार आहे, अत्यंत वाईट परिस्थिती येणार आहे. आणि हे बघा, तुम्ही म्हणाल मी जाहिरात करतो आहे, माझी जाहिरात करतो आहे, मला पैसा हवा आहे, मी फुकट लग्न नाही जमवणार. मी जे फुकट करत होतो, मेळावे फुकट घेत होतो, वेबसाईट फुकट ठेवली होती, किती लोकांनी फायदा घेतला? नाही घेतला. मग त्यामुळे कसं मी आता फुकट सोडून दिलं. हे जे यूट्यूब चॅनल आहे तिथे तर मी पैसा घेतो आहे, कळलं ना? मग तेच एक माध्यम चालू ठेवणार. कारण काय? कारण इथे मला पैसा मिळतो आहे, मी व्यवस्थित प्रामाणिकपणे चालू ठेवणार आहे. आणि त्याशिवाय मला अजून पैसा पाहिजे, मग मी काय करणार? इतर जाहिराती घेणार, मोठमोठ्या कंपन्यांच्या जाहिराती घेणार, समजलं ना? मग त्या त्यामुळे कसं, जर मॅट्रोमनीचं मी स्वस्त ठेवणार, विवाह केंद्राच्या ज्या जाहिराती आहेत त्या फक्त तीन हजारच घेणार. कारण काय? कारण मी त्याच्यावरतीच तर फेमस झालो आहे, मी पूर्वीपासून हेच काम करतो आहे आणि त्याच्यामुळेच मी ते त्याच्या जाहिराती मी जास्त मो पैसा नाही घेणार तिथे. पण बाकीच्या ज्या मोठ्या जाहिराती आहेत त्याचा पैसा मी भरपूर घेणार आहे, कारण त्या जाहिराती मला फार किरकोळ पाहिजेत. कळलं ना? हे लक्षात घ्या, कारण तुम्ही म्हणाल मी पैसा कमवतो आहे. मित्रांनो, प्रत्येकजण पैसा कमवत असतो, तर तो विचार करू नका दुसरा पैसा कमवतो आहे म्हणून आपण त्याच्याकडे जायचं नाही, असं नाही नसतं. प्रत्येकजण धडपड असतो, स्वतःच्या संसारासाठी धड धडपडत असतो. त्याच्यामुळे ते समजून घ्या. आणि मित्रांनो, एकमेकाला शेअर करा, जागं व्हा. आणि जर कोणाला वाटत असेल की त्यांची जर ओळख असेल तर माझ्यासारखं काम चालू करा. तुमची खरोखर ओळख असेल जर समाजात बऱ्यापैकी, तर तुम्ही माझ्यासारखं काम चालू करा, तर तुम्हाला यश मिळू शकतं इथे पण. कारण काय, इथे चान्स भरपूर आहे, फक्त ओळख पाहिजे आणि विश्वास लोकांचा असला पाहिजे तुमच्यावर. सोपं गोष्ट नाही आहे ही. माझ्यावर विश्वास आहे म्हणून लोकं मला सबस्क्राईब करतायत, कळलं ना? तर ठीक आहे, समजून घ्या, एकमेकांना शेअर करा. धन्यवाद.